Chaitra Thali.
Chaitra Thali.
Chaitra Thali.
Chaitra Thali. Chaitra Thali.
Chaitra Thali.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली. आज काहीतरी स्पेशल करूया असं नेहमी म्हणते. आज काय करणार आहोत तर चैत्र महिना सुरू झालाय आणि चैत्र महिना म्हटल्यावर आंबा, आमरस, आंबेडाळ आणि असे काहीतरी ठरलेले पारंपरिक पदार्थ ताटात दिसतातच दिसतात. पण हे सगळे पदार्थ जे जे त्या त्यावेळी बनतात एकाच ताटात असतील तर? हो, म्हणजे चैत्र थाळी जर तुमच्या समोर आली तर अशीच खास आणि फार प्रसिद्ध असलेली dadar मधल्या Aaswad मधली चैत्र थाळी एक्सप्लोर करणार आहोत. त्याबद्दल बरंच ऐकलंय, प्रत्येक टेबलावरती थाळी असतेच असते. मी सुद्धा ऑलवेज हंगरी आहे आज, त्यामुळे बघूया या हंगरी मूडला ती चैत्र थाळी आपल्याला सॅटिस्फाय करते का, खरंच ती ओव्हर हाईप नाहीये ना, सगळ्यांना ती आवडते का, बाकीच्यांना पण विचारणार आहोत आणि एक्सप्लोर करणार आहोत Aaswadची प्रसिद्ध चैत्र थाळी. तर फायनली मगासपासून म्हणतेय मी की का आलोय, तर चैत्र महिना सुरू झालाय आणि चैत्र थाळी खायची आहे. पण चैत्र थाळी म्हणजे पौष्टिक संपूर्ण आहार आणि चैत्र महिन्यात जे जे पोटात गेलं पाहिजे ते सगळं परिपूर्ण मिळणार आहे. सो ही बघा, अगदी पिक्चरेस्क आहे एकदम ही थाळी. तुम्ही बघितलं तर त्यामधले जे काय प्रकार आहे ते पाहूनच तोंडाला पाणी सुटतं. सो आपण ती एक्सप्लोअर करणार आहोत. खरंच ती ओव्हरहाईप्ड आहे का, ती खरंच इतकी त्याची आपण इतकं इथे आलं की शक्यतो प्रत्येक टेबलावर एक तरी चैत्र थाळी दिसते, त्यामुळे ती खरंच तेवढी ओव्हरहाईप्ड आहे का की खरंच ती थम्स अप आहे, ते आपण आता एक्सप्लोअर करणार आहोत. बघूया काय काय आहे त्याच्यात.
सो फायनली ज्याची thank you दादा, thank you so much. So finally जे एक्सप्लोअर करायला आलो आहे आणि त्यात किती अ, तथ्य आहे, खरंच ती इतकी फेमस आहे का आणि चैत्रात मुळात ती इतकी प्रसिद्ध का आहे आणि लोक इतके दहा वेळा येऊन ती का चाखतात, दोन दोन तास थांबतात. सो ती चैत्र थाळी फायनली आलेली आहे. सीझन्स फेवरेट असं म्हणायला हरकत नाही. सो बघूया. अ, तर जी आपण आता जर मगाशी मी तुम्हाला दाखवलं होतं, जर कम्पेअर करायचं ऍपल टू ऍपल तर जशी जी चित्रात आहे तशीच ती अगदी माझ्यासमोर आलेली आहे. आणि त्यात अक्षरशः जे जे पारंपरिक गोष्टी असतात जी चैत्रात खरंच पोटात जायची गरज आहे त्या इकडे सगळे आहेत. So let's see, let's dig into it असं म्हणूया. सो हा तर अ, आस्वादच्या आमरसाची खासियत आहे आणि ती कायम इतके वर्ष टिकून आहे. ती जर तुम्ही बघितली तर आमरस हा तुम्हाला नेहमी घरी बनतो तसा असा गुठळ्यावाला मिळतो, कधीही तो असा फाईन पेस्ट वाला पल्प वाला नसतो. ही त्यांची खासियत आहे आणि अनेक वर्ष ती त्यांनी टिकवून ठेवलेली आहे. सो येस, हे बघा. सो हा त्यांच्या आमरसाची खासियत आहे. तुम्ही जर या सीझन मध्ये आलात आणि ह्यांचा आमरस मिस केलात तर तुम्ही स्वर्ग सुख मिस करताय actually. So yes, let's see. जसं मी म्हणते तसं तर आंबे डाळ ही म्हणजे त्यांची एक यू एस पी आहे. जेव्हा chaitra सुरू होतो तेव्हा ही अं, ती बरेच जण इथे स्पेशली ती खायला येतात आणि ती अगदी पारंपरिक पद्धतीत बनवली जाते. सो आंबे डाळ, आमरस, सुका बटाट्याची भाजी, फणसाची भाजी, वरण फोडणीचं आणि ही अ, ओल्या काजू काजूची ओल्या काजूची भाजी. त्याच्यानंतर त्यांचं हे एक आहे, ही जी आहे ती ओव्याच्या पानाची भजी आहे. ओके, सो ती पचनक्रिया तुमची जी आहे ती हेल्प करते, म्हणजे तुमची मेटाबॉलिझम म्हणजे तुमचं मेटाबॉलिझम हेल्प करते. त्यामुळे हे सुद्धा अशा प्रकारात सुद्धा त्यांचे आहेत. मग पापड आहे, मस्त मूद आहे, ती मसाले भाताची एक मूद आहे, चार पुऱ्या आहेत, लोणचं आणि पछडी आहे. अं, पछडी इज काकडीची पछडी आहे. सो येस, आणि हो पन्हाचा शॉट आहे. सो येस, बघूया, टेस्ट करूया आणि let's see की खरंच ही ओव्हरहाईप आहे की आवडते का. Cheers. हा हा सो ह्यांचं पन्ह एक नंबर असतं, तेच पन्ह तुम्हाला या थाळीत मिळतं. अगेन let's, पहिला मी आमरस खाणार आहे ऑब्व्हियसली. म्हणजे ते प्युअर हापूस आंबे वापरतात, त्यामुळे हम्म, आमरस आणि पुरी.
सो या पुऱ्या आस्वादची एक खासियत अजून आहे की ते घरगुती पद्धतीचं जेवण बनवतात, म्हणून इतके वर्ष त्यांची लेगसी टिकून आहे, म्हणून सेलिब्रिटींपासून ते फेवरेट आहे. dadar मध्ये आलात आणि जर आस्वादमध्ये न खाता घरी गेलात तर काहीतरी चुकताय तुम्ही, असं अनेकदा म्हटलं जातं. सो येस, अगेन मी म्हणते की त्यांचे बरेच फेवरेट्स आहेत, म्हणजे त्यांची खुसखुशीत, बाहेरून खुसखुशीत पण आतून नरम असलेली कोथिंबीर वडी आणि त्यांची थालपीठ ज्याच्यावरती लोणी टाकलं जातं, हे ऑल टाइम फेवरेट आहे. पण chaitra महिन्यात जर तुम्ही आलात तर ही thali is the best. So let's try. Perfect चव, आंबट गोड, डाळ आणि कैरी छान वाटली गेली आहे, त्यामुळे परफेक्ट टेस्ट आहे. बटाटा भाजी हम्म सो ही रेग्युलर आहे, पण मुळात चैत्रात फणसाची भाजी आणि गरमी. हम्म ओके, ती जी ऑथेंटिक पारंपरिक टेस्ट आहे ती आहे, त्यामुळे माझ्यासाठी हे परिपूर्ण आहे. Let's go to ओल्या काजूची भाजी. प्रत्येक फ्लेवर वेगळा आहे, कुठलंही वाटण किंवा कुठलीही टेस्ट एका दुसऱ्यामध्ये मिसळत नाही, त्यामुळे प्रत्येकाची एक वेगळी टेस्ट येते. प्रत्येकाला एक हम्म कढी हम्म आणि अगेन मसाले भात. सो ह्या सगळ्यांनी टेस्ट एकदम सुपर दिलेली आहे. हे सगळे पदार्थ chaitra स्पेशल असल्यामुळे त्यांची एक वेगळी वेगळी चव आहे. आणि अगेन ॲज I said की त्याला प्रत्येकाला एक पारंपरिक बॅकग्राऊंड आहे त्या प्रत्येकाला, त्यामुळे ही थाळी परिपूर्ण आहे, एकदम परफेक्ट आहे, टेस्ट यम्मी आहे. प्रत्येक गोष्ट खाल्ल्यानंतर जसं मी म्हणते तेव्हा एकदा चव घेतल्यानंतर दुसऱ्यांदा खाल्ली टू गुड आहे. मला तर प्रचंड आवडली आहे. सो माझ्यासाठी हे थम्सअप आहे. हे पचोडी आहे, लोणचं आहे, सगळं घरगुती असल्यामुळे त्याची चव अधिक वाढते. कुठल्याही याच्यात ते प्रेझर्वेटिव्ह, सोडा असं वापरत नाही, सगळं घरगुती असतं, त्यामुळे ते ही चैत्र थाळी थम्सअप आहे. सो let's finish दिस. आणि मग इतरांनी सुद्धा चैत्र थाळी मागवली, त्यांना ती कशी वाटली ते सुद्धा विचारूया. मला तर प्रचंड आवडली आहे, बघूया.
सो काय आवडलं त्यातलं?
कैरी पन्ह आणि मला कैरीचं आंबेडाळ आणि तो चुंदा होता तो पण आवडला, छान वाटले.
आंबेडा. सो पुन्हा येणार?
हो, नक्कीच.
चैत्र थाली छान होते, म्हणजे सगळे पदार्थ एकदम व्यवस्थित होते आणि टेस्टी होते. मी खरं तर सावंतवाडी कोकणातलीच आहे. याच्यात जे फणसाची भाजी केलेली, कोवले, आमच्याकडे ते कोवल्याची भाजी म्हणतात त्याला, सेम टेस्ट होती, जशी घरगुती असते तशीच टेस्ट आहे.
चैत्र थालीमध्ये आमरस खूप छान होता, आंबेडाळ, तसंच फणसाची भाजी, पण म्हणजे पूर्ण थाळी एकदम मस्तच होती.
सुंदर आहे. फणसाची भाजी मला फार आवडली, ऑथेंटिक एकदम टेस्ट त्याची. आणि आंबेडाळ एकदम अतिशय सुंदर, हे नक्की येणार.
हा, पुन्हा येणार?
त्यातली आंबेडाळ पन्ह मस्तच, बाकी सगळे आयटम पण छानच आहेत. म्हणजे आम्ही नक्कीच येऊ पुन्हा <laughs> आणि सगळ्यांना सांगू.
काय
आमरस, कैरीपन्ह, फणसाची भाजी, आंबेडाळ.
परत येणार?
नक्कीच.
सो ऑलवेज हंगरी म्हणत मी अगदी हंगरी अवस्थेत पोचले ते आस्वादमध्ये, dadar च्या आस्वादमध्ये. आता त्याचे डिटेल्स तसे तर अनेकांना माहिती असेल, पण येस, जाता जाता मी तेही डिटेल्स देणार आहे. पण आज आपण आलो होतो चैत्र महिन्यातली खास करून त्या स्पॅनमध्ये त्यांच्याकडे फार फेमस आणि त्यांचा यू एस पी आणि अगदी प्रत्येक टेबलवरती ऑर्डर केलेली चैत्र थाळी कशी आहे, ती खरंच ओव्हरहाईप्ड आहे का किंवा त्याच्यात काय काय असतं हे सगळं पाहायला. सो अजिबात ओव्हरहाईप नाहीये, ती थाळी खूप सुंदर आहे. मीच काय तर अनेकांनी तुम्ही पाहिलं असेल, सगळ्यांना ती आवडली. ज्या ज्या टेबलवरती ती ऑर्डर झाली प्रत्येकाने थम्स अप दिलेले आहेत. त्यातला प्रत्येक पदार्थ अगदी ऑथेंटिक, घरची जी पारंपरिक चव असते ती प्रत्येक चव त्यात उतरलेली होती. आपण अगदी कोकणातून आलेल्या माणसांना सुद्धा विचारलं आणि त्यांच्या घरी जशी ती फणसाची भाजी बनते तशीच ती होती असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. सो चैत्र थाळी थम्सअप आहे. आता ती किती रुपयाला आहे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तो चारशे साठ रुपयाला ती थाळी आहे आणि विथ जीएसटी टॅक्सेस पकडून ती फोर एटी थ्री ला जाते. अतिशय अगदी वर्थ it आहे ती. एक थाळीमध्ये दोन जण एक्स्ट्रा जर तुम्ही पुरी आणि भात ऑर्डर केला तर व्यवस्थित दोन जण जेवू शकतात. भाज्या जर शेअर केल्या आणि बाकी काय काय मागवलं, जसं मी म्हणाले तसं ह्यांचं थालपीठ ज्याच्यावरती लोणी असतं, ह्यांची कोथिंबीर वडी ही टू गुड असते, ह्या दोन गोष्टी आणि त्यांचं पन्ह. सो हे सगळं जर तुम्हाला टेस्ट करायचं आहे सो हे आहे. आणि जसं मी म्हणते तसं आस्वादमध्ये चैत्र थाळी कधी मिळते तर गुढीपाडवा सुरू झाला म्हणजे गुढीपाडवा आला की गुढीपाडव्याच्या दिवसापासून ही चैत्र थाळी मिळा मिळायला सुरुवात होते. ही बघा, ही अशी छान परिपक्व परिपूर्ण अशी छान सगळ्या फ्लेवर्सनी भरलेली ही चैत्र थाळी अगदी गुढीपाडव्यापासून मिळायला सुरुवात होते, ती चैत्र महिना संपेपर्यंत, म्हणजे पूर्ण चैत्र महिना तुम्हाला ही थाळी मिळणार आहे. सोमवारी फक्त Aaswad बंद असतं, बाकी सगळे दिवस ते उघड असतं. त्यामुळे फक्त ड्युरिंग चैत्रच मिळतं. त्यामुळे चैत्रात या आणि याचा आस्वाद घ्या. यातली आंबे डाळ तर टू गुड आहे, आमरस आहा हा सगळंच. आता तुम्ही म्हणाल जर ती चैत्र थाळी संपल्यानंतर चैत्रातल्या काय सीझनल गोष्टी मिळतात, तर आमरस हा जूनचे पहिले काही दिवस पर्यंत म्हणजे I guess पंधरा एक दिवस मिळतो. त्याच्यानंतर आंबे डाळ सुद्धा तुम्हाला पहिले एक पंधरा दिवस जूनच्या मिळते. त्यामुळे आंबे डाळ आणि आमरस हे जूनच्या मिड पर्यंत मिळते, पण चैत्र थाळी ही फक्त आणि फक्त चैत्रात मिळते. सो ही मिस करू नका, अगदी टू गुड आहे, नक्की या. आणि हो, आलात तर ती टेस्ट केली तर मला नक्की कळवा. आमचा व्हिडिओ जर कसा वाटला ते सुद्धा कळवा. आणि हो, तुम्ही खूप प्रेम देताय त्यासाठी खूप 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 आभार. असंच प्रेम देत राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करून काय एक्सप्लोअर करायला हवंय ते सुद्धा सांगा. आणि हो, आम्हाला फेसबुकवर पण फॉलो करा, इंस्टाग्रामवर सुद्धा आहोत. असाच छान छान व्हिडिओ घेऊन तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंक सोबत पुन्हा भेटणारच आहोत. पुन्हा भेटूच.